नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, 10वीचा आणि 12वीचा निकाल लागल्यानंतर सर्वांना जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, डोमेसेल किंवा इतर शैक्षणिक कामासाठी जे डॉक्युमेंट्स लागतात याची ओढ लागलेली असते. म्हणजेच हे सर्व डॉक्युमेंट्स काढण्याची घाई लागलेली असते. पण त्यापूर्वी जर आपण सर्व डॉक्युमेंट्स काढून ठेवल्या किंवा 10वी झाल्यानंतरच काढण्यापेक्षा त्या अगोदर कधीही आपण डॉक्युमेंट्स काढून ठेवलात तर आपल्याला ऐनवेळी धावपळ करण्याची गरज लागणार नाही. मित्रांनो, शैक्षणिक कामासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा कागदपत्र म्हणजे जातीचा दाखला. मित्रांनो, जातीचा दाखला काढताना आपल्याला भरपूर अडचणीत असतील, काही आपल्या मनामध्ये भरपूर प्रश्न असतील, तर या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच जातीचा दाखला काढताना पुराव्यानुसार डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्रे कशी जोडता येतील या संबंधीची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, कोणताही कास्ट असू द्या, त्यासाठी आवश्यक पुरावा आपल्याला जोडणं गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण vanshaval पाहणार आहोत. त्या वंशावळीप्रमाणे कागदपत्रे कशा प्रकारे सादर करायची आहेत आणि त्यासाठी आवश्यक पुरावा कुठला जोडायचा आहे या सर्व बाबीवरती या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा म्हणजेच vanshaval पाहणार आहोत. वंशावळीप्रमाणे आपल्याला नातेसंबंध स्पष्ट करणारे डॉक्युमेंट जोडणं अपेक्षित असतं. मित्रांनो, समजा आपण आपला आडनाव माळे असेल किंवा काळे असेल तर आपण कुठल्याही जिल्ह्यातील कुठल्याही व्यक्तीचा काळे म्हणून आपण काळे व्यक्तीचा जर आपण पुरावा म्हणून जोडलात आणि हा माझा आजोबा आहे किंवा काका आहे हे तुम्ही स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलात तर तसं होणार नाही मित्रांनो, आणि तो जाती दाखला आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आपल्याला नातेसंबंध स्पष्ट करणारे पुरावे जोडणं आवश्यक असतं. समजा आपल्याकडे आपल्या चुलत आजोबाचा शाळा सोडल्याचा दाखला आहे आणि ते वापरून आपल्याला आपला जाती दाखला काढायचा असेल तर ते तुमचे चुलत आजोबा कसे होणार आहेत याचे सर्व डिटेल्स आपल्याला जोडावे लागतील. मगच तो रिलेशन क्लिअर होईल, म्हणजेच नातेसंबंध स्पष्ट होईल आणि त्या पुराव्यावरून आपल्याला जाती दाखला मिळू शकेल. मित्रांनो, अशीच भरपूर माहिती आपण पुढे स्क्रीनवर जाऊन घेणार आहोत. त्यासाठी कॉम्प्युटर स्क्रीनवर जाणार आहोत आणि vanshaval पाहूया. त्या वंशावळीप्रमाणे आपल्याला नातेसंबंध स्पष्ट करणारे डॉक्युमेंट्स कसे जोडायचे आहेत आणि पुराव्या कुठल्या जातीसाठी कुठला पुरावा जोडायचा आहे हे पण पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडाफार लांब होऊ शकेल, पण व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आपल्याला समजलं नसेल तर शांत चित्ताने व्यवस्थित व्हिडिओ पहा. एकदा व्हिडिओ आपण समजावून घेतलात तर मी आपल्याला गॅरंटी देतो ह्या व्हिडिओ नंतर आपल्याला दुसरा व्हिडिओ पाहण्याची अजिबात गरज लागणार नाही मित्रांनो. आणि आपण मोजक्याच कागदपत्राने आपला जाती दाखला आपण काढू शकाल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये जाती दाखल्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे आणि तो घरी बसल्यास कशा प्रकारे मिळवायचा आहे हा पण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, कारण मी ज्यावेळी अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ अपलोड करेन सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील आणि त्याचा फायदा आपल्याला नक्की मिळेल मित्रांनो. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि ऑलवरती क्लिक करून ठेवा. मित्रांनो, त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास एक अवश्य लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा, कारण याचा फायदा सर्वांना देखील मिळू शकेल मित्रांनो. चला तर मित्रांनो, कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि पूर्ण माहिती घेऊया.
मित्रांनो, जाती दाखला काढताना सर्वांनाच एक खूप मोठा प्रश्न पडतो, तर तो पुराव्याचा. पुरावा कोणाचा जोडला पाहिजे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले जोडली पाहिजेत, या सर्व आपल्या मनामध्ये प्रश्न भरपूर असतात. त्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील मित्रांनो. फक्त आपण मनपूर्वक व्हिडिओ पाहायला पाहिजे, यामध्ये स्किप वगैरे अजिबात करू नका. खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे आणि आपल्या मनामधील सर्व ज्या शंका आहेत ते सर्व क्लिअर होऊन जाणार आहेत. मित्रांनो, समजा आता वर जो पणजोबा आपल्याला दिसतो या ठिकाणी दिगंबर दिनकर काळे हा पणजोबा आहे. त्यानंतर त्याला दोन मुले आहेत. या ठिकाणी तुकाराम दिगंबर काळे आणि दुसरा जो आहे एकनाथ दिगंबर काळे. एकनाथ दिगंबर काळेला दोन मुलं आहेत परत, त्यामध्ये नामदेव आणि विजय. आता नामदेवच्या मुलाला रामला जाती दाखला काढायचा आहे, तर यासाठी आता काय करायचं आहे, आता आपण जर बघितलं एकनाथ पण शाळा शिकलेला नाही, नामदेव पण शाळा शिकलेला नाही, तर आता पुरावा कुठला जोडायचा आपल्या मनामध्ये प्रश्न पडत असेल तर आपण काय करणार आहोत, तर तुकाराम दिगंबर काळेचा आपण पुरावा जोडणार आहोत. हा जो चुलत आजोबा आहे याची दहावी किंवा काय असेल चौथी तिसरी शाळा झालेली आहे, त्याच्याकडे तो शाळा सोडल्याचा दाखला आहे. आता काय करणार आहोत मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये जर आपल्याकडे रक्त संबंधातील नाते पाहिजे बरं का मित्रांनो, आपण काळे नावाचा किंवा काळे आडनावाचा एखादा कुठलाही व्यक्ती आणून तुम्ही पुरावा जोडला तर ते सिद्ध होणार नाही तुमचे नाते संबंधितील आहे असं. यासाठी आपल्याला पुरावे स्पष्ट करणारे कागदपत्र जोडणं अपेक्षित आहे. यासाठी आपल्याला या ठिकाणी पुरावा कसं स्पष्ट करता येईल या ठिकाणी आता, तर हा चुलत आजोबा आहे आणि सक्का आजोबा आहे तो एकनाथ दिगंबर काळे आहे. आता या कंडिशनमध्ये कागदपत्र जोडताना जास्त डोक्याला ताण ठेवून घेऊ नका, एकदम सोप्या पद्धतीमध्ये कमीत कमी कमीत कमी कागदपत्रामध्ये आपल्याला जाती दाखला मिळवता येतं. तुम्ही जास्त कागदपत्रे जेवढे जोडाल तेवढं तपासणाऱ्या अधिकाऱ्याला तो कन्फ्यूज होतो आणि तो आपल्याला काहीतरी क्वेरी लावून माघारी पाठवतो. त्यासाठी मोजकेच कागदपत्र जाती दाखल्याला जोडणं अपेक्षित आहे. मित्रांनो, यामध्ये अर्ज जोडताना आता कागदपत्रे जोडताना लक्षात ठेवा, राम नामदेव काळे जो आहे लाभार्थी, या लाभार्थ्याचा आपल्याकडे शाळा सोडल्याचा दाखला तरी असणं गरजेचं आहे किंवा जन्म दाखला तरी असणं गरजेचं आहे. मला वाटतं हा जर अजून शाळेत जात नसेल, 1 वर्षाचा, 2 वर्षाचा किंवा 5 वर्षाच्या आतील असेल तर त्याचा जन्म दाखला जोडून तो तुम्ही जाती दाखला काढू शकता. जन्मलेल्या बाळाचा पण आपण जाती दाखला काढू शकतो, त्याच्याकडे फक्त त्याचा जन्म दाखला असला तरी. त्यानंतर हा जर 10वी पासआउट झालेला असेल किंवा 5वी 6वी शाळेत शिकत असेल तर याचा शाळा सोडला दाखला असेल तर जोडू शकता, अन्यथा बोनाफाईड सर्टिफिकेट शाळेतून घेऊ शकता. त्यानंतर त्याच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्ड जोडू शकता. एक झाला जातीचा पुरावा आणि एक आयडेंटिटी प्रूफ, हे दोन डॉक्युमेंट्स रामचे जोडायचे आणि असेल तर रहिवासी पुरावा जोडू शकता किंवा रहिवासी पुराव्यास काय गरज नाही. रामचा आता तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो, रामचे कागदपत्रे जोडताना यामध्ये एक जातीचा पुरावा, त्यामध्ये बोनाफाईड सर्टिफिकेट चालेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला चालेल, आणि खूपच लहान असेल, 1-2 वर्षाचा राम असेल तर त्याला जन्म दाखला देखील आपण जोडू शकता. त्यानंतर नामदेवच्या वडिलाचं काय जोडायचं आहे पहा. जर आपण पुरावा तुकारामचा जोडत असाल तर आपल्याला काय करायचं आहे, तुकाराम रामचा कसा आजोबा होणार आहे हे सिद्ध करावं लागणार आहे. तर या कंडिशनमध्ये राम अजून अल्पवयीन आहे, 18च्या खालचा आहे, तर या कंडिशनमध्ये आपण नामदेव एकनाथ काळे याला अर्जदार करणार आहोत. अर्जदार करताना नामदेवचा आपल्याला डॉक्युमेंट जोडताना आधार कार्ड आणि रेशन कार्ड, पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा गरजेचा आहे. त्यानंतर हा जर आपण 1-2 वर्षाचा राम असेल आणि त्याचा जन्म दाखला जोडत असेल आपण, तर नामदेवचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जातीचा पुरावा जोडणं अपेक्षित आहे. त्यानंतर मित्रांनो, एकनाथ दिगंबर काळे हा आजोबा आहे, तर आजोबा असेल तर त्याचा आधार कार्ड जोडा, मतदान कार्ड जोडा किंवा सातबारा उतारा असेल तर जोडा, काही सुद्धा प्रूफ असेल शासनाने दिलेला तर ते जोडू शकता. त्यानंतर आता तुकाराम दिनकर काळे ह्याचा आपण शाळा सोडल्याचा दाखला जोडणार आहोत. शाळा सोडल्याचा दाखला यामध्ये काय नाव येणार आहे, तुकाराम दिनकर काळे. त्यानंतर एकनाथ दिनकर काळे यामध्ये मृत्यू झाला असेल तर मृत्यू दाखला जोडा आणि जिवंत असेल तर एखादा आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड जोडा. यामध्ये हे दोघं भाऊ असल्याचं सिद्ध झाले, दिगंबर नाव येत असल्यामुळे दोघांच्या डॉक्युमेंट्समध्ये. त्यानंतर दिगंबरचा मुलगा सॉरी, एकनाथचा मुलगा नामदेव एकनाथ काळे हा ह्याचा मुलगा आहे हे सिद्ध झालं. डॉक्युमेंट्समध्ये मॅच होतं ना मित्रांनो. त्यानंतर रामचे आपण डॉक्युमेंट जोडणार आहेत. यातून काय सिद्ध होतं की नामदेवचा मुलगा राम आणि याचे वडील एकनाथ आणि याचा भाऊ तुकाराम असे डॉक्युमेंट्स आपल्याला सगळे जोडले की रिलेशन क्लिअर होतात त्यामध्ये. आणि सर्व डॉक्युमेंट जाती दाखला काढताना शक्यतो ओरिजिनल जोडले पाहिजे. जे मूळ पुरावे आहेत ओरिजिनल डॉक्युमेंट्स ते जोडणं अपेक्षित असतं. त्यानंतर मित्रांनो आता जर या ठिकाणी समजा दिनकरचा जर आपल्याकडे काही पुरावा असेल, सॉरी दिगंबरचा जर आपल्याकडे काही पुरावा असेल, शाळा सोडल्याचा दाखला वगैरे आपण डायरेक्टली जोडू शकता. आणि या ठिकाणी एकनाथचा काहीतरी मृत्यू दाखला जोडा आणि ह्याचा दिगंबरचा शाळा सोडल्याचा दाखला जोडा, ऑटोमॅटिकली रिलेशन क्लिअर होतील. तुम्ही जर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने जर डॉक्युमेंट जोडला, समजा आता या ठिकाणी तुकाराम दिगंबर ऐवजी तुकाराम नामदेव काळे असेल आणि या ठिकाणी एकनाथ दिगंबर काळे असेल तर एक रिलेशन क्लिअर होणार नाही ना मित्रांनो. ह्यांचे वडील वेगळे, ह्यांचे वडील वेगळे. तुम्ही जर म्हटलात हे माझा आजोबाचा आहे तर त्या संबंधीचे डॉक्युमेंट जोडा तुम्ही काही देखील, त्यामध्ये नाव मॅच व्हायला पाहिजे जेणेकरून. यामध्ये जसं दिगंबर आहे याच्यात पण दिगंबर आहे, तर या ठिकाणी नामदेव असेल किंवा दुसरं नाव असेल तर ते तुमच्या नात्याला कसं ते मॅच होईल तशा प्रकारे डॉक्युमेंट्स आपल्याला जोडणं अपेक्षित आहे आणि त्या प्रकारे आपल्याला हा जो ट्री आहे हे काढणं अपेक्षित आहे. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, समजा यामध्ये आपण पुरावे बघणार आहोत. जर समजा या ठिकाणी जर नामदेव एकनाथ काळेचाच पुरावा असेल, ह्याचा वय बसत असेल आणि ह्याचाच पुरावा असेल तर आपण डायरेक्टली ह्याचा जोडू शकता. आपण ते कुठल्या जातीसाठी कितीचा पुरावा लागणार आहे पुढे पाहणार आहोत. आणि या ठिकाणी आपण जोडताना रामचे बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि नामदेवचा शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, बास. ह्याच्या व्यतिरिक्त जास्त काही जोडण्याची गरज नाही मित्रांनो. फक्त आपल्याला जातीचा पुरावा पाहिजे आणि जाती दाखला काढला असेल तर तो जोडू शकता, अन्यथा ते पण गरजेचं नाही. अशा प्रकारे आपल्याला डॉक्युमेंट जोडायचे आहेत. जर या ठिकाणी जर काकाचा जर सख्या काकाचा जर पुरावा असेल तर तेही जोडू शकता. विजय एकनाथचं शाळा सोडल्याचा दाखला जोडू शकता, त्यानंतर नामदेवचा आधार कार्ड, रेशन कार्ड जोडू शकता आणि या ठिकाणी रामचं शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड जोडू शकता. एवढी सोपी पद्धत आहे मित्रांनो. आणि तुम्ही किती लांबचं जर आजोबा आहे किंवा चुलत काका आहे असं जर म्हणून जर आपण जर डॉक्युमेंट जोडत असाल तर त्याचे पुरावे जोडणं अपेक्षित आहे मित्रांनो. त्यामध्ये तुमचे रिलेशन क्लिअर व्हायला पाहिजे. तुम्ही जर काळे म्हणून जर दुसऱ्या एखाद्या कुठल्याही काळे आपण समजा एका तुम्ही पुणेमध्ये राहत असाल आणि एखाद्या उस्मानाबादमधील काळेचं एखादं डॉक्युमेंट्स म्हणून जोडलात तर ते तसंच चालणार नाही मित्रांनो. आपल्याला रिलेशन क्लिअर करणं अपेक्षित आहे. मित्रांनो, जाती दाखल्यासाठी ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा आहे आणि घर बसल्या आपल्याला जाती दाखला कसं मिळवायचं आहे त्याची व्हिडिओ मी पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि बेलवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, कारण मी ज्यावेळी अपलोड करेन त्यावेळी लगेच आपल्याला तो व्हिडिओ मिळेल मित्रांनो. आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो. आता या ठिकाणी पहा, व्हिडिओ थोडाफार जास्त लांबीचा होईल पण यामध्ये परिपूर्ण माहिती मिळेल मित्रांनो. मागील 7-8 वर्षापासून आपले सरकार सेवा केंद्र मी स्वतः चालवत असल्यामुळे मला ह्यामधील चांगला अनुभव आहे आणि तो अनुभव आपल्याबरोबर शेअर करतोय मित्रांनो मी. मित्रांनो, यामध्ये जाती दाखला काढताना सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे जर आपण पुणे जिल्ह्यात राहत असाल किंवा सोलापूर जिल्ह्यात राहत असाल, पंढरपूर तालुका आहे आणि हा तुकारामचा आपण पुरावा जोडणार आहोत. हा तुकारामचा शाळा झालाय सोलापूरच्या मोहोळ तालुक्यामध्ये किंवा अक्कलकोट तालुक्यामध्ये आणि आपण राहायला आहात पंढरपूर तालुक्यामध्ये. अशा कंडिशनमध्ये आपल्याला अर्ज कुठे करायचा आहे, कुठल्या तालुक्याला, म्हणजे आपल्याला हा कुठल्या तालुक्यात शाळा शिकलेला आहे पुरावा त्याच तालुक्यामध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे. आपण राहताय पुण्यामध्ये आणि आपण जो पुरावा जोडणार आहे तो पुरावा आहे पंढरपूर तालुक्याचा, तर आपल्याला पंढरपूर तहसीलमध्ये येऊन त्या ठिकाणच्या आपले सरकार सेवा केंद्रात किंवा सेतू केंद्रात किंवा आपण पुण्यामध्ये बसून या जिल्ह्यासाठी आपल्याला अर्ज करायचा आहे. कोणत्या जिल्ह्याचा पुरावा असेल त्या जिल्ह्यासाठीच आपल्याला अर्ज केला तरच तो मंजूर होणार आहे मित्रांनो. हे आपलं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपल्या मनामध्ये काही प्रश्न उपस्थित होत असतील तर खाली अवश्य कमेंट करा, त्याला उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि आपल्याला काही वैयक्तिक अडचणी येत असतील, बऱ्याच दिवसापासून आपण भरपूर प्रयत्न करत आहात, आपल्याला कुठेच जाती दाखला निघत नाही किंवा भरपूर अडचणी येत आहेत, असे जर आपल्या मनामध्ये प्रश्न असतील, वैयक्तिक काही मदत हवी असेल तर फेसबुक पेजचा माझा खाली लिंक दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण मला मेसेज टाका, मी आपल्याला पर्सनली त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो.
मित्रांनो, आता काय करायचं आहे आपल्याला, कुठल्या जातीसाठी किती वर्षापूर्वीचा आपल्याला पुरावा जोडायचा आहे तो आपण पाहूया. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जाती आणि त्यांचे आवश्यक पुरावे. आता अनुसूचित जाती SC साठी 10 ऑगस्ट 1950 पूर्वीचा आपल्याला पुरावा जोडणं अपेक्षित आहे. जर SC असेल, SC मध्ये भरपूर जाती आहेत मित्रांनो, SC मध्ये जर आपण येत असाल तर 10 ऑगस्ट 1950 पूर्वीचा आपल्याला पुरावा जोडायचा आहे. ST असाल तरी हाच जोडायचा आहे ST साठी पण, अनुसूचित जाती आणि जमातीसाठी. आणि विमुक्त जाती आणि जमातीसाठी VJ आणि NT साठी आपल्याला काय करायचं आहे, 21 नोव्हेंबर 1961 पूर्वीचा पुरावा जोडायचा आहे. मित्रांनो, आपण विमुक्त जाती आणि जमातीमध्ये येत असाल तर आपल्याला काय करायचं आहे, 21 नोव्हेंबर 1961 पूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला असतो किंवा काही पुरावा आपल्याकडे असेल तो जोडायचा आहे. इतर मागासवर्ग आणि विशेष मागासवर्गासाठी OBC आणि SBC साठी 13 ऑक्टोबर 1967 पूर्वीचा आपल्याला पुरावा जोडायचा आहे. आपल्या लक्षात आलं असेल मित्रांनो, हे पुरावे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. हे पुरावे कुणाचे असू द्या, आपले आजोबा, वडील, आत्या, त्यानंतर काका, तुम्ही जोडू शकता, पण फक्त नातेसंबंध स्पष्ट होणं गरजेचं आहे. या ठिकाणी मित्रांनो कागदपत्रे काय जोडली पाहिजे, समजा आपल्याकडे हे पुरावे कळाले, आता समजा आपल्या रिलेशनमध्ये किंवा आपल्या नातेसंबंधामध्ये कुणी शाळा शिकलाच नसेल तर या कंडिशनमध्ये तुम्ही काय करणार, तर या कंडिशनमध्ये ग्रामपंचायतमध्ये जन्म मृत्यू रजिस्टर असतं मित्रांनो. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जन्म मृत्यू रजिस्टर असतं, नोंदणी पुस्तक. त्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी शोधू शकता तुमच्या आजोबाच्या नावाने किंवा तुमच्या वडिलांच्या नावाने. वडील जर या वयापेक्षा अगोदर जन्मले असतील तर यांचा तुम्ही पुरावा त्या ठिकाणी शोधून तुम्ही जोडू शकता. मित्रांनो, हा जो मी पुरावा सांगतोय ह्याचा अर्थ काय, 1950 पूर्वीचा पुरावा म्हणजे काय, हे पण आपल्या मनामध्ये प्रश्न येत असेल. तर 1950 पूर्वीचा पुरावा म्हणजे आपण ज्या व्यक्तीचा पुरावा म्हणून कागदपत्रे जोडणार आहात त्या व्यक्तीचा जन्म 10 ऑगस्ट 1950 पूर्वी झालेला असला पाहिजे. लक्षात आलं मित्रांनो? VJNT साठी जोडत असाल तर जे आपण पुरावे जोडणार आहात त्या व्यक्तीचा जन्म 21 नोव्हेंबर 1961 पूर्वी झाला असलं पाहिजे. जर आपण OBC आणि SBC जातीसाठी पुरावा जोडणार असाल तर कुठल्या व्यक्तीचा आपण पुरावा जोडणार आहात त्या व्यक्तीचा जन्म 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी झालेला असला पाहिजे. मगच त्या व्यक्तीचा कुठलाही पुरावा आपण जोडणार असाल तर ते वैध राहील मित्रांनो. तर आता पुरावा जोडताना काय पुरावा जोडणं अपेक्षित आहे, तर एक तर आपण आपल्या ग्रामपंचायतमधील जन्म मृत्यू रजिस्टरमध्ये नोंद असेल तर तो पुरावा जोडू शकता, त्यामध्ये जातीचा उल्लेख असतं ते सुद्धा चालेल. किंवा ग्रामपंचायतीमध्ये काही पुरावा भेटला नसेल तर आपण तहसील कार्यालयात जाऊन जो जुना रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये पण जन्म मृत्यू रजिस्टर असतं, त्या रजिस्टरमध्ये आपल्या आजोबाचा किंवा आत्याचा, वडिलांचा, ज्यांचं देखील मिळेल, पण ह्या वयानुसार ते बसले पाहिजेत, त्यांचं तुम्ही पुरावा शोधू शकता. त्या ठिकाणी जर असेल आणि त्यामध्ये जातीचा उल्लेख असेल तर तो पुरावा आपण जाती दाखल्यासाठी जोडू शकता. समजा आता या ठिकाणी रामचा आपण जाती दाखला काढणार आहोत आणि या ठिकाणी विजय यांचा जात पडताळणी प्रमाणपत्र आहे, तर यांचा वय जरी बसत नसेल तरी सुद्धा आपण जात पडताळणी प्रमाणपत्र जोडू शकता. त्यासोबत जात पडताळणी प्रमाणपत्र आणि जातीचा दाखला दोन्ही आपण जोडला तर तो पुरावा होऊ शकेल मित्रांनो. त्या व्यतिरिक्त जर आपले नातेवाईक वडील किंवा आजोबा सरकारी नोकरीत असतील आणि त्यांच्याकडे सेवा पुस्तिका जे असतं, सेवा पुस्तिका, सर्व्हिस बुक, ते पण आपण जोडू शकता. त्यामध्ये जातीचा उल्लेख असतं, ते सुद्धा आपल्याला चालू शकतं मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी समजा जर रामचा अजून एक भाऊ असेल श्याम, आणि राम 18 वर्षाचा आहे आणि श्याम 17 वर्षाचा आहे किंवा श्याम 20 वर्षाचा आहे, तर श्यामचा जात पडताळणी झाली असेल आणि श्यामकडे जातीचा दाखला आणि जात पडताळणी प्रमाणपत्र असेल तो देखील आपण पुरावा म्हणून जोडू शकता मित्रांनो. त्यासाठी जातीचा दाखला आणि कास्ट व्हॅलिडिटी हे दोन्ही आपण जोडलात तर ते पुरावा म्हणून सिद्ध होऊ शकतं मित्रांनो. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये जाती दाखल्यासाठी घर बसल्या अर्ज करून ती जाती दाखला कशी मिळवता येईल, ऑनलाईन प्रोसेस आपण पाहणार आहोत. त्या व्हिडिओमध्ये अर्ज कुठे करायची, आवश्यक कागदपत्रे कुठले जोडायचे, त्यानंतर फॉर्म भरताना काय खबरदारी किंवा काळजी घेतली पाहिजे, ही सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा मित्रांनो. ज्यावेळी मी व्हिडिओ टाकेन लगेच आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. काही वैयक्तिक आपल्याला माहिती हवी असेल तर आपण माझ्या फेसबुक पेजवरती खाली त्याचा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यावरती जाऊन आपण मला पर्सनली मेसेज करू शकता. मी तुम्हाला वैयक्तिक उत्तर देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. मित्रांनो, आजची व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास एक अवश्य लाईक करा आणि इतर आपल्या सर्व मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला त्यांना जाती दाखला काढण्यासाठी मदत होईल. आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.